आणि तोच मुद्दा रोहित पवारांनी उपस्थित केला होता. शेतकऱ्यांना अडचणी यायल्यात, त्यामुळे आता या शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा कसा हा प्रश्न. त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरणी केली, पाऊसच नाही पडला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरणं चालू झालेलं आहे. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यामध्ये काय काय अडचणी येत आहेत. त्यानंतर पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता की जे काही ट्रिगर वगळलेले आहेत पीक विम्याच्या माध्यमातून, म्हणजे ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता असे ते ट्रिगर होते. त्यामध्ये अतिवृष्टी झाल्याच्या नंतर अनुदान मिळत होतं, पीक विमा मिळत होता, किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल. त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरणी केली, पाऊसच नाही पडला, पावसाचा जर खंड पडला तरी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती. मग हे ट्रिगर तुम्ही लावणार का? तर यावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी काय उत्तर दिलेलं आहे आणि ज्या आता सध्या शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यामध्ये अडचणी येत आहेत त्या माध्यमातून आपण सविस्तर आजच्या व्हिडिओतून बोलणार आहोत. आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे नेमकं पीक विमा भरताना काय अडचणी येत आहेत आणि आपल्याला खरंच पीक विमा मिळणार का, किंवा जे काही रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केले होते त्यावर कृषी मंत्री काय म्हणले, हे सविस्तर उत्तर आपल्याला आजच्या व्हिडिओतून मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पीक विमा भरण्यासाठी दरवर्षीसारखी पद्धत राहिलेली नाही. यावर्षी ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून फार्मर डिजिटल रजिस्ट्रेशन असल्याशिवाय शेतकऱ्यांना पीक विमा भरता येणार नाही आणि त्याच माध्यमातून पुन्हा एक लोकेशनचा फोटो शेतकऱ्यांना त्यावर टाकावा लागणार आहे. आता यामध्ये महत्त्वाची अडचण काय आहे शेतकरी मित्रांनो, की बऱ्याच शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करते वेळेस आपले जे काही जमिनीचे गट असतील ते गट टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचे सर्व गट हे त्यामध्ये समाविष्ट झालेले नाहीत. नसतील तर तुम्ही चेक करू शकता, तुम्ही बघितले नसतील तर बघून घ्या. कारण समजा एखाद्या शेतकऱ्याचे 4 गट आहेत तर त्यामध्ये चारीच्या चारी गट टाकते वेळेस आपल्याला फार्मर रजिस्ट्रेशन करते वेळेस दिसले, मात्र ते त्यामध्ये ऍड झालेले नाहीत. जी काही तुम्हाला रेसिव्ड निघालेली असेल त्यामध्ये ते पूर्ण 4 गट समाविष्ट झालेले नाहीत. अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत.
आता समजा एखादा शेतकरी नोंदणी करायला, नोंदणी करते वेळेस पहिला गट टाकला, त्यामध्ये त्या शेतकऱ्याचं नाव निवडलं, नाव आलं, नावावर क्लिक केलं, तो गट ऍड झाला. त्यानंतर दुसरा गट नंबर टाकला, दुसरा ऍड झाला, असे सर्व तिथं दिसले. मात्र ज्यावेळेस आपण व्हेरीफाय गट करतो तर व्हेरीफाय केल्याच्या नंतर त्यामधले दोनच झाले किंवा एखाद्या शेतकऱ्याचे दोनच गट असतील, त्यातला एकच व्हेरीफाय झाला आणि दुसरा तसाच राहिला. मग त्या ॲग्रीस्टॅकमध्ये जो गट ऍड झालेला आहे, मग आता पीक विमा भरते वेळेस ज्या वेळेस तो ॲग्रीस्टॅकचा जो काही फार्मर डिजिटल नंबर आहे तो टाकल्याच्या नंतर फक्त तेवढाच गट यायला, अशा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी यायल्यात. त्यामुळे आता या शेतकऱ्यांनी पीक विमा भरावा कसा हा प्रश्न उपस्थित होतो. कारण जर पूर्ण जमीन त्यामध्ये ऍड होत नसेल तर मग आपल्याला पूर्ण क्षेत्राचा विमा भरता येणार नाही. कारण त्या शेतामध्ये समजा सोयाबीन आहे आणि दुसऱ्या शेतामध्ये कापूस आहे, मग जो गट येतो त्याच्यात जर सोयाबीन असेल तर फक्त सोयाबीनचाच भरता येईल, कापसाचा भरता येणार नाही. अशा अडचणी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना येत आहेत. आता बरं, या माध्यमातून पुन्हा एक पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवारांनी महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला की ज्या माध्यमातून खरंच महत्त्वाचं शेतकऱ्यांना जे पीक विमा मिळण्याचे ट्रिगर होते का तेच वगळण्यात आलेले आणि त्याचं खापर हे 1 रुपयाची योजना बंद करण्यावर शेतकऱ्यावर टाकले की शेतकऱ्यांनी बोगस पीक विमे भरले म्हणून 1 रुपयाची योजना बंद केली. ठीक आहे, 1 रुपयातली योजना बंद केली त्याबद्दल शेतकऱ्याचंही दुमत नाही, शेतकरीही पीक विमा भरायला तयार आहेत. मात्र जे महत्वाचे ट्रिगर आहेत ते वगळलेले आहेत. आता एखाद्या शेतकऱ्यानं आपल्या शेतात पेरणी केलेली आहे, त्यानंतर पाऊसच नाही पडला, पाऊसच नाही पडला तर मग त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का? तर अजिबात मिळणार नाही. कारण त्यानं त्यावेळेस जे काही खत घातलेलं असेल, बियाणं टाकलेलं असेल, तर त्याची मशागत केलेली असेल, त्यावर जो काही खर्च झालेला आहे तो शेतकऱ्यांचा वायालाच जाणार आहे. कारण जो काही पीक विमा मिळणार आहे तो पीक कापणी आधारित जो काही उंबरठा उत्पादन येईल त्यावर मिळणार आहे. मग ज्या शेतकऱ्यानं पेरणी केली आणि त्याचं उगलंच नाही तर त्याचं उंबरठा उत्पादन काढणार कसं, असा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, हे ट्रिगर सुद्धा असणं गरजेचं होतं आणि तोच मुद्दा रोहित पवारांनी उपस्थित केला होता की हे ट्रिगर लावणार का. मात्र कृषी मंत्र्यांनी त्यावर स्पष्ट असं उत्तर दिलेलं आहे की यामध्ये घोटाळे झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना पीक विमा मिळणारच आहे, कारण पीक कापणी आधारित जे काही उत्पन्नामध्ये घट येईल त्यानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणारच आहे असं त्यानं रेटून सांगितलं. मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो की पीक कापणी आधारित हे काही प्रत्येक शेतकऱ्याचं होणार आहे का? समजा एखाद्या मंडळामध्ये पीक कापणी आधारित प्रयोग केला तर त्या मंडळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचं करतील त्याचं उत्पन्न जर चांगलं आलं तर बाकीच्या शेतकऱ्याचं आलं नाही, मग त्याची जी काही नुकसान झाली त्याला नुकसान भरपाई मिळेल का? हे तुम्हालाही पडलेला प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता की खरंच असं झालं तर तुम्हाला पीक विमा मिळेल का? आता पीक कापणी आधारित जो काही प्रयोग करायचा आहे तर ते करणारे जे कोणी अधिकारी असतील, मग ते कंपनीचे असतील किंवा कृषी विभागाचे असतील, तहसील कार्यालयाचे असतील, तर हे पीक कापणी आधारित प्रयोग कुठं करतील? एखाद्या चांगल्या रोडच्या कडीची जमीन जिथं त्याची गाडी जाऊन उभी राहील, त्याला कुठं वढ्यानं आल्यानं, धुर्यानं, दगडानं येणं चालण्याची वेळ येणार नाही, अशा ठिकाणी करतील. मग ज्या शेतकऱ्याची जमीन शेती ही त्याच्या वढ्याच्या शेजारी आहे, नाल्याच्या शेजारी आहे, तिथं जमीन वाहून जाऊ शकते, अशा ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे आणि तिथं पीक कापणी आधारित प्रयोग होणार नाही, कारण अधिकारी काय पायी पायी जाऊन राहणार फिरणार नाहीत. हे कुठं करणार? रोडच्या कडीला. मग आता जर रोडच्या कडीला करतील तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल का? याचं उत्तर आता तुम्ही द्या. म्हणून शेतकरी मित्रांनो, जे काही रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला त्यावर कृषी मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही हे ट्रिगर लावणार नाहीत. जो काही विमा मिळायचा आहे तो या पीक कापणी आधारित उंबरठा उत्पादनावरच मिळेल. आता हे असं कृषी मंत्री जर म्हणत असतील मग शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल का? म्हणून सुद्धा शेतकऱ्यांच्या पुढे प्रश्न उपस्थित राहिला आहे की आता यावर्षी पीक विमा भरावा कसा? एक तर ते जमीन येईन तो एक मुद्दा आहे, दुसरं बरं ठीक आहे जी जमीन आहे तिच्यात भरला तर त्याची नुकसान झाली तर मिळेल का, हा सुद्धा मुद्दा आहे. मात्र यावर कृषी मंत्र्यांनी स्पष्ट नाही सांगितल्यामुळे शेतकऱ्यांना आज पडलेला प्रश्न आहे की पीक विमा भरावा की नाही. त्यामुळे शेतकरी हे द्विधा मनस्थितीत आहेत. आता तुम्हाला काय वाटतंय यावर नक्कीच कमेंट करा आणि तुम्ही पीक विमा भरलाय का कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.